नमस्कार, मी विजय पिसाळ. चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आलो आहे आपण आमच्या आंब्याच्या बागेमध्ये. आमच्याकडं केशर, रत्ना, हापूस अशी वेगवेगळ्या जातीची आंब्याची झाडं आहेत आणि ही झाडं आम्ही गेली पाच वर्षापूर्वी लावलेली होती. गेल्या पाच वर्षामध्ये आम्ही याला कसलाही खर्च केलेला नाही. अगदी झिरो बजेटवर ही आम्ही आंब्याची झाडं वाढवलेली आहेत. आणि विशेष म्हणजे याला आम्ही कुठल्याही रासायनिक खताचा वापर करत नाही किंवा कुठल्याही रासायनिक किंवा कसल्याही फा प्रकारच्या आम्ही फवारण्या त्या ठिकाणी करत नाही. तरीसुद्धा फक्त केवळ पाण्याचा वापर करून आणि निसर्गाच्या किमयेनुसार ही झाडं अशा उंच पद्धतीनं वाढलेली आहेत. आणि इतकं वादळ झालं, वारा आला, पाऊस झाला, थोडीफार गारपीट झाली, तरीसुद्धा एका झाडावर सर्वसाधारण वीस ते तीस किलोपर्यंत आंबे त्या ठिकाणी लागलेले आहेत. आणि विशेष म्हणजे ह्याची जी गुणवत्ता आहे, ह्याची जी क्वालिटी आहे ती सर्वोत्तम आहे. दरवर्षी माझ्याकडं असंख्य ग्राहक माझे आंबे घेण्यासाठी येत असतात आणि मला सातत्यानं दरवर्षी त्याचे फोन पण त्यांचे येत असतात की काका, तुमचे आंबे चालू झालेत का नाही आणि आम्हाला आंबे पाहिजेत. कारण आपण सगळे आंबे जे काढतो तो ते पाड लागल्यानंतर काढतो आणि नैसर्गिक पद्धतीनं आडीमध्ये पिकवून कस्टमरला देत असतो. म्हणजे कस्टमरच्या आरोग्याची सुद्धा आपण त्या ठिकाणी काळजी घेतो आणि जास्तीत जास्त चा ग्राहकांना कशी क्वालिटी देता येईल आणि त्यांच्या पसंतीला कसं उतरता येईल हा आमचा दृष्टिकोन असतो. म्हणजे लोकांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, लोकांना चांगलं खायला मिळालं पाहिजे आणि तरच आपल्याला भविष्यामध्ये सगळ्याचं आरोग्य राहणार आहे. हा उद्देश आपला डोळ्यासमोर ठेवतो. कारण आपण सगळ्या कुटुंबामध्ये, प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये आजारी पडण्याचं प्रमाण सध्या वाढले आणि ते प्रमाण जर थांबवायचं असेल तर निसर्गाच्या नियमानुसार आपल्याला चालणं अत्यंत गरजेचं आहे. मी गेली पाच वर्षापूर्वी ज्या ज्यावेळेस ही बाग लावली त्यावेळेसच ठरवलं होतं की याला कुठलाही खतांचा डोस द्यायचा नाही आणि त्याला कसल्याही फवारण्या घ्यायच्या नाहीत. निसर्ग जे आपल्याला देईल त्याप्रमाणे आपण त्याची फळं घ्यायची. आणि मला आनंद आहे की या सगळ्या प्रयत्नानंतर माझ्या आंब्याची बाग अतिशय उत्कृष्ट आलेली आहे. आणि दरवर्षी आता मला साधारण माझ्याकडं एक मोठी साठ ते सत्तर झाडं आहेत. साधारण सोळा गुंठे क्षेत्र आहे. त्यामध्ये आपला एक दीड ते दोन टन केशर आंबा निघतो आणि बाकीचे जे हापूस आहेत किंवा रत्न आहेत त्यामधून आपल्याला सर्वसाधारणपणे एक दोन तीनशे किलो माल निघतो. आणि दुसऱ्या अं, शेतामध्ये आपल्या बदाम आहे, लालबाग आहे, अं, तोतापुरी आहे, राजापुरी आहे, अशा वेगवेगळ्या व्हरायटीच्या वेगवेगळ्या जातीचे आंबे आपण लागवड केलेले आहेत.
तुमचं चालू द्या.
आणि आपण अक्षय तृतीयेच्या अगोदर शक्यतो आंबे उतरत नाही किंवा त्याचा पाडही लागत नाही. मग अक्षय तृतीयेनंतर खऱ्या अर्थानं आपला आंब्याचा सीझन चालू होतो, तो जवळपास वटपौर्णिमेपर्यंत आंब्याचा सीझन चालू होतो. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता कशा पद्धतीनं आपल्या झाडांना आंबे लागलेले आहेत आणि त्याची साईजसुद्धा किती आहे. सर्वसाधारणपणे आपल्याकडं एका एका आंब्याची साईज हे तीनशे चारशे पाचशे ग्रॅमपर्यंत पर्यंत आंब्याची साईज त्या ठिकाणी झालेली आहे आणि खूप छान पद्धतीनं आंबे त्या ठिकाणी लगडलेले आहेत. हे तुम्ही आंबे बघू शकता. आपण कसली पद्धतीची ह्याची छाटणी घेत नाही, त्यामुळं अगदी जमिनी जमिनीपासून दोन ते ती तीन फूट अंतरापर्यंत सुद्धा खालून आंबे आपल्याला काढता येत आहेत. आणि वर सुद्धा तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीनं आंबे आपल्या बागेत लागलेले आहेत. त्याला आपण कसलंही खत जरी दिलं नाही, कसल्याही फवारण्या घेतल्या नाहीत, तरी सुद्धा निसर्गाच्या ताकदीवर, निसर्गामध्ये एक हे आहे ताक क्षमता आहे, त्यानुसार आपल्या आंब्याला झाडांना आंबे लागलेले आहेत आणि छान पद्धतीनं ते लगडलेले आहेत आणि आंब्याची वाढ सातत्यानं होते.
अरे अरे तुझी जनरेशन आहे.
जरी आपल्याला गर्दी झालेली दिसली, त्या ठिकाणी हे झालेलं दिसलं, तरी सुद्धा आंबे मात्र आपले अतिशय चांगल्या पद्धतीनं आलेले आहेत. तर मित्रांनो, शेती करत असताना शेतीमध्ये कमीत कमी खर्च कसा करता येईल हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुमचा खर्च वाढला तर तुमचं नफ्याचं प्रमाण फार कमी होतं आणि तुमच्या हातात काही राहत नाही. तर आपण काय करतो, त्याला कुठल्याही प्रकारचा खर्च न केल्यामुळं माझा या आंब्याच्या बागेसाठी तर शून्य खर्च आहे. तर या शून्य खर्चातून फक्त काढणीचा आणि पिकवण्याचा म्हणजे आडी घालण्याचा जो काही लेबरचा खर्च येईल तेवढाच खर्च होतो. आणि यातून मला दरवर्षी मग चांगला एक सोळा गुंठ्यामध्ये सर्वसाधारणपणे दीड ते दोन लाखापर्यंत नफा होतो.
मदत करायला सोडते ती
माझ्या कष्टाचं त्या ठिकाणी चीज झाल्यासारखं मला वाटतं.
डोक्याला लागल फांद्या.
प्र मला चार वर्ष पाच वर्ष प्रतीक्षा करावी लागली.
आता इथं किती आंबा आहे, खाली बसून किती निघत्यात? एक आंबा काढ नाही पटापटा.
गेली तीन चार वर्ष झालं थोडा थोडा आंबा निघत निघत ह्या वर्षी भरपूर आंबा निघण्याची शक्यता आहे. इतक्या वादळामध्ये, इतक्या वाऱ्यामध्ये सुद्धा आंबा तुटला नाही, जास्त नुकसान झालं नाही.
घे व्यवस्थित.
नुकसान जरूर झालं, म्हणजे साधारण एक पाचशे सहाशे किलो आंबा जरूर पडला, परंतु बऱ्यापैकी आंबा आपल्या हाताला येण्याची शक्यता आहे. तर आपण अशा पद्धतीनं बाग वाढवली, शून्य खर्च केला, निसर्गाच्या पद्धतीनं जर तिला वाढू दिलं तर निश्चितपणे ते तुम्हाला चार पैसे मिळवून देऊ शकते. आणि निसर्गाच्या विरुद्ध जाऊन सघन पद्धतीनं छाटणी करून आंबा वाढवून वेगवेगळे पेस्टिसाईड वापरून फवारण्या घेऊन ट्रॅक्टर मेहनत मशागतीचा खर्च करून त्यामध्ये तोटा होण्याची दाट शक्यता असते. यावर्षी जर ऊन वारा वादळ जास्त झालं, गारपीट झाली एखाद्या वर्षी, तर तुमचं नुकसान होण्याची दाट शक्यता असते. त्यापेक्षा निसर्गाच्या पद्धतीनं त्याला वाढू दिलं तर तुमचं कसलंही नुकसान होत नाही आणि खर्च तुमचा शून्य टक्क्यावर येतो आणि मग तुम्हाला हातात दोन पैसे राहतात. फक्त तुम्हाला थोडं वेटिंग करावं लागतं आणि अशा पद्धतीनं वेटिंग केल्यानंतर निश्चितपणे तुम्हाला आंबा बागेतून चांगले आंबे तर तुम्हाला निस खायला भेटतातच, परंतु त्याचबरोबर ग्राहकांना आपण विषमुक्त अन्न दिल्याचं सुद्धा समाधान होतं आणि त्यातून आपल्यालाही आत्मिक शांतता मिळते, समाधान मिळते मिळतं आणि त्यातून चार पैसेसुद्धा मिळत असतात.
अगं आंब बघायचं, आंब्यात
तर युवक शेतकऱ्यांनी सर्वसाधारणपणे हा विचार करावा की आपण कुठली फळबाग लागवड करत असताना किंवा स्पेशली आंबा लागवड करत असताना या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन आपल्याला भविष्यामध्ये व्यवस्थित लोकांना कसं विषमुक्त अन्न देता येईल आणि चार पैसे नफा कसा त्यांना, त्यांचे दोन पैसे कसे वाचतील आणि चांगलं त्यांना एक क्वालिटीचं फळ दिल्यामुळं कशा पद्धतीनं त्यांच्या बी आरोग्याची काळजी घेता येईल हे आपण पाहणं अत्यंत गरजेचं आहे.
ही कुणाला व्हिडिओ मध्ये टाकवायचा, युट्यूबला टाकायचे, युट्यूबला दिसतंय मग सगळ्या लोकांना, पब्लिक. आवाज आपल्याला बंद करता येतो.
आणि म्हणून मी तुम्हाला खास माझ्या या आंब्याच्या बागेमध्ये आणून हा व्हिडिओ बनवून तुम्हाला त्या ठिकाणी भविष्यामध्ये कशा पद्धतीनं तरुणांनी शेती केली पाहिजे हे दाखवण्याचा माझा या ठिकाणी प्रयत्न होता. धन्यवाद.
त्यांचा पण एक व्हिडिओ काढलाय.
मित्रांनो बघा, मी
काढलं का पाठवलं का?
त्यांचा पण एक व्हिडिओ काढलाय.
आंबे कशा पद्धतीने आंबे झाडावर चढलोय आणि आंबे <laughs> कशा पद्धतीने आंबे उतरण्याचं काम आमचं सुरू आहे.
मागच्या टायमिंगला माणसानं साथ द्यायची जरा.
खूप छान मजा, आंबे उतरण्याची वेगळीच मजा असते.
काय करायचं काय, नुसतं हातात आंबा घ्यायचा आणि कॅरेट टाकायचं.
आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकता कसे आंबे लगडलेले आहेत.